नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी sitaram thakare, Savitribai Phule मुलींची हायस्कूल, लोकमान्य नगर, परभणी. mamasmartinfo.in या वेबसाईटला नक्कीच भेट द्या. नवनवीन व्हिडिओ कोर्स यामध्ये उपलब्ध दिलेले आहेत. आज आपण एक महत्त्वाचा व्याकरणाचा भाग, ज्याचं नाव आहे वाच, दिश, वनिज आणि श्रज या शब्दांची ओळख आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करून घेऊ. SPHSPBN हे माझं यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी देत असतो, तर नक्कीच या व्हिडिओचा फायदा तुम्हाला होत असेल. तर चला आज पाहूया काही उरलेले शब्द ज्यांचं नाव आहे दिश शकारांत, वाच चकारांत आणि जकारांत आणि याबद्दलचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. इयत्ता दहावी संपूर्ण व संयुक्तसाठी उपयुक्त व्याकरण शब्द महत्त्वाचे दोन्हीसाठी संस्कृत शब्द पाठ होतात या पद्धतीने पाठ करा. वाच, दिश, वनिज आणि स्रज शब्दम याबद्दलचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. व्हिडिओ पूर्णपणे पाहत चला, मध्येही कुठेही स्वीप करू नका. या अगोदर तुम्हाला सर्व शब्द मी या व्हिडिओच्या खाली त्याची लिंक दिलेली आहे. सर्व शब्दांचा अभ्यास तुम्ही या व्हिडिओच्या खाली शब्द पाहून करू शकता. तर यामध्ये सर्वप्रथम वाच चकारांत स्त्रीलिंगी नाम शब्द याबद्दलचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. वाक वाग वाचो वाचः प्रथमा, वाचम वाचो वाचः द्वितीया, वाचा वाग्भ्याम वाग्भी तृतीया, वाचे वाग्भ्याम वाग्भ्ये चतुर्थी, वाचः वाग्भ्याम वाग्भ्ये पंचमी, वाचः वाचो वाचाम षष्ठी, वाची वाचो वाक्षु सप्तमी. हे वाक वाग, हे वाचो, हे वाचः संबोधन. या पद्धतीनं आपण या शब्दांची ओळख करून घेऊ शकतो. वाच म्हणजेच वाणी. त्यानंतर वाच शब्दवत त्वच, त्वच म्हणजे त्वचा स्त्रीलिंगी शब्द, पयोमुच पुल्लिंगी शब्द, हे शब्द याप्रमाणे चालताना पाहायला मिळतात. पयोमुच म्हणजे ढग किंवा वारीमुच सुद्धा म्हणतात त्याला, जलमुच म्हणून सुद्धा ओळखले जाते. तर ही शब्द याप्रमाणे आपण चालवूया. त्वच चकारांत स्त्रीलिंगी नाम शब्द वाचप्रमाणे त्वक त्वग त्वचो त्वचः प्रथमा, त्वचम त्वचो त्वचः द्वितीया, त्वचा त्वाग्भ्यां त्वग्भि तृतीया, त्वचे त्वाग्भ्यां त्वग्भ्य चतुर्थी, त्वचः त्वाग्भ्यां त्वग्भ्य पंचमी, त्वचः त्वचो त्वचां षष्ठी, त्वची त्वचो त्वक्षु सप्तमी. हे त्वग त्वग, हे त्वचो, हे त्वचः संबोधन या पद्धतीने. त्याच्यानंतर पयोमुच एकवचन, द्विवचन, बहुवचन विभक्ती पयोमूक पयोमूग पयोमूचौ पयोमूचः प्रथमा पयोमूचं पयोमूचौ पयोमूचः द्वितीया पयोमूचा पयोमुग्भ्यां पयोमुग्भिः तृतीया पयोमूचे पयोमुग्भ्यां पयोमुग्भ्यः चतुर्थी पयोमूचः पयोमुग्भ्यां पयोमुग्भ्यः पंचमी पयोमूचः पयोमूचोः पयोमूचां षष्ठी पयोमूची पयोमूचो पयोमुक्षु सप्तमी हे पयोमुक मुग हे पयोमूचौ हे पयमूचः संबोधन. या पद्धतीने ही दोनच शब्द या पद्धतीने चालतात. वाच चकारांत शब्द हा पाठांतरासाठी आहे. त्याच्यानंतर दिश शकारांत शब्द हा पण पाठांतरासाठी आहे. एकवचन, द्विवचन, बहुवचन विभक्ती पाठांतरासाठी असलेला शब्द. दिक् दिग् दिशौ दिशः प्रथमा दिशं दिशौ दिशः द्वितीया दिशा दिग्भ्यां दिग्भि तृतीया दिशे दिग्भ्यां दिग्भ्य चतुर्थी दिशः दिग्भ्यां दिग्भ्य पंचमी दिशः दिशौ दिशां षष्ठी दिशी दिशो दिक्षु सप्तमी हे दिग् दिग् हे दिशौ हे दिशः संबोधन. या पद्धतीने एकच शब्द चालतो, तो म्हणजे दृश शब्द. दिश शब्दवत दृश शब्द चालताना आपल्याला पाहायला मिळतो. बाकी सर्व शब्द आपण एक एक दोन दोन शब्द प्रत्येकाचे चालवलेले आहेत आणि त्यानुसारच आपण शब्दांची ओळखसुद्धा करून घेत आहोत. दृश्यकारांत स्त्रीलिंगी नाम शब्द एकवचन, द्विवचन, बहुवचन विभक्ती. दृक् दृक् दृशौ दृशः प्रथमा दृशं दृशौ दृशः द्वितीया दृशा दृग्भ्यां दृग्भिः तृतीया दृशे दृग्भ्यां दृग्भ्ये चतुर्थी दृशः दृग्भ्यां दृग्भ्ये पंचमी दृशः दृशौ दृशां षष्ठी दृशी दृशौ दृक्षु सप्तमी हे दृग् दृक् हे दृशौ हे दृशः संबोधन. या पद्धतीनं तो चालवला जातो. त्यानंतर पुढचा शब्द आपल्याला पाहायला मिळतो वणिज. जकारांत शब्द म्हणून याची ओळख आपल्याला आहे. या शब्दांची ओळख आपण घेऊया. हा पण शब्द पाठांतरासाठी आहे. एकवचन, द्विवचन, बहुवचन विभक्ती. वनिक वनिग वनिजौ वनिजः प्रथमा वनिजं वनिजौ वनिजः द्वितीया वनिजा वनिग्भ्यां वनिग्भिः तृतीया वनिजे वनिग्भ्यां वनिग्भ्यः चतुर्थी वनिजः वनिग्भ्यां वनिग्भ्यः पंचमी वनिजः वनिजो वनिजां षष्ठी वनिजी वनिजो वनिक्षु सप्तमी हे वनिक ग हे वनिजौ हे वनिजः संबोधन. वनिज म्हणजे व्यापारी असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर वनिज शब्दवत ऋत्विज आणि भिषज, ऋत्विज आणि भिषज हे दोन शब्द चालवले जातात. ऋत्विज जकारांत पुल्लिंगी शब्द.
एकवचन, द्विवचन, बहुवचन विभक्ती. ऋत्विक, ऋत्विग, ऋत्विजौ, ऋत्विजः प्रथमा, ऋत्विजं, ऋत्विजौ, ऋत्विजः द्वितीया, ऋत्विजा, ऋत्विग्भ्यां, ऋत्विग्भिः तृतीया, ऋत्विजे, ऋत्विजेभ्यां ऋत्विज्भ्यः चतुर्थी, ऋत्विजः, ऋत्विग्भ्यां, ऋत्विग्भ्यः पंचमी, ऋत्विजः, ऋत्विजो, ऋत्विजां षष्ठी, ऋत्विजी, ऋत्विजो, ऋत्विक्षु सप्तमी. हे ऋत्विक ग, हे ऋत्विजौ, हे ऋत्विजः संबोधन. ऋषितुल्य असा त्याचा अर्थ होतो. भीषज, भीषज म्हणजे वैद्य, डॉक्टर आपण त्याला म्हणू. एकवचन, द्विवचन, बहुवचन विभक्ती. भीषक, भीषग, भीषजौ, भीषजः प्रथमा, भीषजं, भीषजौ, भीषजः द्वितीया, भीषजा, भीषग्भ्यां, भीषग्भिः तृतीया, भीषजे, भीषग्भ्यां, भीषग्भ्यः चतुर्थी, भीषजः, भीषग्भ्यां, भीषग्भ्यः पंचमी, भीषजः, भीषजो, भीषजां षष्ठी, भीषजी, भीषजो, भीषक्षु सप्तमी, भीषक ग, भीषजो, हे भीषजः संबोधन. हे दोन शब्द वनिज जकारांतप्रमाणे चालताना पाहायला मिळतात. त्यानंतर स्रज शब्द याची ओळख घेऊया. स्त्रीलिंगी नाम शब्द. एकवचन, द्विवचन, बहुवचन विभक्ती. स्रक, स्रग, स्रजौ, स्रजः प्रथमा, स्रजं, स्रजौ, स्रजः द्वितीया, स्रजा, स्रग्भ्यां, स्रग्भिः तृतीया, स्रजे, स्रग्भ्यां, स्रग्भ्यः चतुर्थी, स्रजः, स्रग्भ्यां, स्रग्भ्यः पंचमी, स्रजः, स्रजौ, स्रजां षष्ठी, स्रजी, स्रजौ, स्रक्षु सप्तमी. हे स्रग स्रग, हे स्रजौ, हे स्रजः संबोधन. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीनं आपण सर्व शब्द व्हिडिओच्या माध्यमातून चालवून घेतलेले आहेत. जवळपास 4 व्हिडिओ, 2-2 व्हिडिओ, ही सगळी 4 शब्द पाठांतरासाठी आहेत. याच्या अगोदर प्रत्येक व्हिडिओमध्ये 2-2 शब्द पाठांतरासाठी होती. त्यानंतर याच शब्दांच्या खाली काही जिज्ञासापत्र दिलेली आहेत, ती जिज्ञासापत्र आपण सोडवूया. स्तंभ पूर्णम कुरुत, हा स्तंभ तुम्हाला पूर्ण करावयाचा आहे. इथे जर बघितलं तर पहिल्यांदा आपल्याला पाहायला मिळतं चित्रम, त्याच्यानंतर प्रतिपदिकम म्हणजे मूळ शब्द, प्रथमा एकवचन, प्रतिपदिकम म्हणजे मूळ शब्द आणि प्रथमा एकवचन अशी आपल्याला रिकाम्या जागा असलेल्या त्या भरायच्या आहेत. तर पहिला शब्द आपण जर बघितलं तर राजा, नृप, प्रतिपदिकम म्हणजे मूळ शब्द नृप आहे. मग प्रथमा एकवचन काय येईल? नृपः, देवप्रमाणे चालणारा शब्द. इथे उत्तर काय येईल मग? नृपः. त्याच्यानंतर याच पद्धतीनं पुढचे शब्द आहेत. राजन हा अनंत पुल्लिंगी, याचं प्रथम एकवचन काय येईल? राजा. त्याच्यानंतर भूभृतचं भूभृत त हलंतच येईल. क्षमभृतचं क्षमभृत हलंतच येईल. महिक्षितचं महिक्षित हलंत त्याच पद्धतीनं, म्हणजे याची उत्तरं त त त हलंत असलेलीच आपल्याला पाहायला मिळतील. त्याच्यानंतर पुढचा शब्द आहे जलद. जलद प्रथमा एक वचन, हा शब्द देवप्रमाणे चालताना आपल्याला पाहायला मिळतो, पाणी देणारा. जलदह असं त्याचं उत्तर येईल. आणि पयोमुचं एक वचन पयोमुक पयोमुग या पद्धतीने लिहावे लागेल. म्हणजे आता उत्तर इथे काय येतील मग? नृपः, जलदह, राजा हे सगळे हलंत आणि पयोमुक पयोमुच या पद्धतीने. त्यानंतर चतुर्थ पदम लिखत वाणी बरोबर वाण्या, याचा संदर्भ इथे समजून घ्या. इथे विभक्ती ओळखा कोणती आहे तर वाणी वाण्या, वाण्या म्हणजे नदीप्रमाणे शब्द जर चालवला तर हा आपल्याला पाहायला मिळतो तृतीया एकवचन आहे. मग वाच्य तृतीया एकवचन काय येईल? वाचा. वाच्य तृतीया वचन काय येईल? वाचा. त्याच्यानंतर जल बरोबर जलात, तर पयस बरोबर काय? सकारांत शब्द आहे जल बरोबर जलात, जलात म्हणजे पंचमी एकवचन. मग इथे पयचं पंचमी एकवचन काय येतं? पयसः, कारण इथे पंचमी एकवचन आणि षष्ठी एकवचन पयसः असा शब्द येतो. नववीला आपण त्याचा अभ्यास केला आहे. त्यानंतर प्राज्ञ प्राज्ञान, इथे द्वितीया बहुवचन आपल्याला पाहायला मिळतं. मग धीमतचं द्वितीया बहुवचन, श्रीमतप्रमाणे चालणारा शब्द काय येईल मग? धीमतः. श्रीमतः तसं धीमतः. त्याच्यानंतर नदी दीर्घईकारांत षष्टी बहुवचन रूप येतं नदीनाम. मग इथे काय येईल? सरितचं सरितम, षष्टी बहुवचन काय येईल? सरितम. आता इथं तुमच्या लक्षात आलं असेल चतुर्थ पद कसं लिहिलं तर ज्याचा इथे संबंध इथे येतो त्याचा संबंध चतुर्थीशी आपल्याला विभक्तीनुसार संबंध घ्यायला सांगितले होते आणि त्या पद्धतीनं आपण ते पूर्ण केले. त्यानंतर मी डायरेक्ट पाचवा प्रश्न घेतोय शेवटचा, कारण इथे जागा उरली होती आणि याच्यामधले प्रश्नमध्ये पुढच्या स्लाइडवर आपण सोडवलेले आहेत. योग्य रूपम योजयत सीता रिकामी जागा रत्नहरम यच्छती हनुमानाला.
आता इथे हनुमत शब्दाचं आपल्याला चतुर्थी एकवचन रूप ज्याला द्यायचंय, कारण यच्छती याला अपेक्षा काय आहे चतुर्थीची, मग हनुमतम शब्द घेता येणार नाही, हनुमते. मग वाक्य काय होईल? सीता हनुमते रत्नहारम यच्छती. उत्तर काय येईल मग? हनुमते. त्याच्यानंतर तारका रिकामी जागा शोभनते, योमन शब्द, योमन म्हणजे आकाशात, मग इथे शब्द काय येईल? योमनी किंवा योमनी. तारकाह योमनी योमनी शोभते. वैकल्पिक रूपासहित लिहा किंवा एक शब्द लिहिला तरी चालतो. त्याच्यानंतर प्रजापालनम रिकामी जागा कर्तव्यम, प्रजापालन हे राजाचे कर्तव्य आहे. राजन शब्दाचं षष्टी एकवचनचं रूप इथे लिहावे लागेल, राज्ञः. मग उत्तर काय येईल? प्रजापालनम राज्ञ कर्तव्यम. त्याच्यानंतर नामन शब्दाचं रूप लिहायचं आहे, मम मित्रस्य नसीरः, माझ्या मित्राचे नाव नसीर आहे. नामन शब्दाचे एकवचन रूप नाम, मम मित्रस्य नाम नसीरः असं उत्तर होईल. आणि शेवटचं आहे स्वामीन, हे स्वामीन, जशाला तसं येईल, स्वामीन प्रथमा संबोधन एकवचन, हे स्वामीन किम करवाणी. परत एकदा उत्तरे, हनुमते, त्याच्यानंतर योमनी, त्याच्यानंतर राज्ञः, त्याच्यानंतर नाम आणि त्याच्यानंतर स्वामीन, या पद्धतीनं उत्तरे लिहा. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न, वाक्यमेलनार्थम कुरुत. आता एका साईडची वाक्य लिहा, वाक्य पहा आणि उत्तराची इकडली वाक्य पहा आणि या दोन्हीचा अर्थ एकत्रित होतो असे वाक्य आपल्याला एकत्रित इथे उत्तरामध्ये लिहायचे आहेत. आपण इथे उत्तर लिहूया. पहिले आपण प्रश्न वाचू. भूभृत पृथ्वीं रक्षती, राजा पृथ्वीचे रक्षण करतो. योमनी विहासाय विहरंती, आकाशात पक्षी उडतात. संस्कृत वाग विबुध भारती, संस्कृत वाणी ही कशी आहे? देवभाषा आहे. विबुध म्हणजे देव. आपण तो सुरुवातीला शब्द पाहिला होता, देवाचे चित्र अमर्त्य देवह यामध्ये विबुध शब्द आला होता. त्याच्यानंतर श्रीकृष्णस्य मस्तके मुकुटम भाती, श्रीकृष्णाच्या डोक्यावर मुकुट शोभून दिसतो आणि जगत ईश्वरेन निर्मितम असे वाक्य आहेत. उत्तरामध्ये गिरवानवाणी देवभाषा, विश्वम भगवतम सृष्टम, आकाशे खगा उड्डायते, गोविंदस्य मूर्धी किरीटीम किरीटीम विराजते, राजा मोदिनीम प्रतिपालयती. आता लावू आपण वाक्य, काय येईल बरं पहिल्याचं उत्तर मग?
बुभृत पृथ्वीं रक्षती तर राजा मोदिनम पालयती ही पहिली जोडी येईल. त्याच्यानंतर दुसरी योमनी विहासाय विहरंती, याचं उत्तर येईल योमनी विहासाय विहरंती आकाशे खगा उड्डायन्ते. त्याच्यानंतर संस्कृत वाग विबुध भारती, इकडे येतं गिरवानवाणी देवभाषा याची जोडी झाली. त्याच्यानंतर श्रीकृष्णस्य मस्तके मुकुटम भाती, याच्या समोरच उत्तर आहे गोविंदस्य मूर्ध्नि किरीटम विराजते. आणि शेवटचं जगत ईश्वरेन निमित्तम, इथे येतं विश्वम भगवतम सृष्टम भगवता सृष्टम, हे जग ईश्वराने निर्माण केले आहे. इथे पण तेच अर्थ होतो. वाक्याचा अर्थ एकत्रित येऊन आपण सर्व उत्तरे लिहिली. त्यानंतर तालिका पुरयत पूर्ण करा. जमते का बघा. प्रथमा एक वचन हेम शब्द आपण चालवलेला आहे. हेम, हेमनी, हेमनी, हेमानी प्रथमा. द्वितीयाचं काय तर बघा, विद्यावंतो दिले रिकामी जागा, इकडं दोन रिकामी जागा येतात, एकवचन आणि बहुवचन. विद्यावंतम, विद्यावंतो, विद्यावतः द्वितीया. त्याच्यानंतर तृतीयेचा आता शब्द चालवला याच व्हिडिओमध्ये, त्वचा, त्वग्भ्याम, त्वग्भिः तृतीया. त्याच्यानंतर ब्रह्मन शब्द पुल्लिंगी, हा पुल्लिंगी आणि नपुसकलिंगी चालतो. मग उत्तर काय येईल? ब्रह्मणे, ब्रह्माभ्याम, ब्रह्मभ्यः चतुर्थी. आता चालवलेला शब्द भिषज, भिषज, भिषग्भ्याम, भिषग्भ्यः पंचमी. त्याच्यानंतर ग्रावनः, ग्रावनोः, ग्रावनाम षष्टी. त्याच्यानंतर योगिनी, योगिनोः, योगीषु सप्तमी. आणि शेवटचं हे हनुमन, हनुमानाया हनुमन संबोधन एकवचनमध्ये काना निघून जातो. भगवन प्रमाणे हे किंवा श्रीमन प्रमाणे हनुमन, हनुमंतो, हे हनुमंतो, हे हनुमंतः संबोधन. या पद्धतीने आपण ही जिज्ञासा पत्रम पूर्ण करू शकतो. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि आता पुढे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आमच्या शाळेमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर आम्ही संयुक्त संस्कृत आणि हिंदी एकत्रित सुरू केलेलं आहे. त्यासाठी संपर्क क्रमांक तुम्ही घेऊ शकता. नवीन ॲडमिशन पहिलीपासून ते दहावीपर्यंत सर्वांना मोफत प्रवेश आमच्या शाळेमध्ये मिळत जाईल. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.